पवार साहेब हे आमच्यासाठी नेहमीच दैवत, त्यामुळे त्यांच्याविषयी असं बोलणं उचित नाही. मात्र आम्ही ज्यांना दैवत मानतो त्यांच्याविषयी असं ऐकून घ्यायला आम्हाला आवडणारही नाही, असा खरमरीत इशारा सुनेत्रा पवार यांनी सदाभाऊ खोत यांना दिला आहे. यावेळी लोकसभा निवडणुकीत लोकांचा कल वेगळा होता. लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा अशी मानसिक तालुक्याची होती. मात्र आता विधानसभेला दादाच हवेत अशी भावना लोक बोलून दाखवत आहेत. त्यामुळे येत्या 23 तारखेला गुलाल आमचाच असा विश्वास देखील सुनेत्रा पवार यांनी व्यक्त केला. यावेळी सुनेत्रा पवार या बारामती शहरात अजित पवारांच्या प्रचारार्थ लोकांच्या गाठीभेटी घेत होत्या. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
एकच वादा, एकच वादा.
ग्रामीण भागात तर अतिशय उत्तम झाला, मी आपल्याला सांगितलेलंच आहे, पण शहरी भागातही प्रचंड उत्साह आहे. सगळेजण आपोआप सगळेजण म्हणजे सामील होत आहेत. आम्ही रॅली काढतो, तुम्ही बघताय, सगळ्यांचा उत्साह खूप आहे. सगळ्या माझ्या महिला भगिनी सुद्धा दारात येऊन सगळे ओवाळत आहेत, म्हणजे त्यांचा स्वतःचा उत्साह आहे याच्यामध्ये. ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागात असो, जे दादांचं काम आहे ते बोलते. कुठेही जा तुम्ही, प्रत्येकाच्या समोरचा हा विषय आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय दादांनी काय केलेलं आहे बारामतीकरांसाठी. त्यामुळे आता सगळेजण, सगळ्यांचं म्हणजे आहेच आहे पहिल्यापासून दादांवरती प्रेम, आणि सगळ्यांनी ठरवलं की दादांना मागच्यापेक्षा जास्ती लीडनी निवडून द्यायचंय.
शहरात फिरताय, ग्रामीण भागात फिरलाय, प्रामुख्याने असे कोणते प्रश्न आहेत की जे प्रलंबित राहिले, त्यांनी त्यासाठी कुठल्या माध्यमातून कसा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो?
तसं बघायला गेलं तर विकास ही निरंतर चालणारी गोष्ट आहे. विकासाबरोबर अनेक प्रश्न येत राहतात आणि स्थानिक लेवलला त्यांच्या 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 अखत्यारीतले प्रश्न आहेत. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या विषयी काही तिथल्या गोष्टींच्या आपापसातल्या नाराजी वगैरे आहेत. बाकी विषय तर तसे जवळजवळ सगळीकडचे संपलेले आहेत. आता बारीक बारीक विषय काढायचे म्हटलं तर अनेक निघू शकतात, पण सार्वजनिकरित्या ज्या काही गोष्टी करण्यात त्यापेक्षा जास्ती गोष्टी झालेल्या आहेत तिथे.
आतापर्यंत जे उमेदवार अजितदादांच्या विरोधात उभे राहिले, साधारणतः त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. यावेळेस पवार विरुद्ध पवार लढत होते. कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे? किती मताधिक्याने त्या ठिकाणी दादा निवडून येतील?
आता ही बारामतीची जनता ठरवेल किती मताधिक्य द्यायचे ते, पण शेवटी बारामतीची जनता सुज्ञ आहे आणि ती निर्णय घेते असे आपल्याला माहिती आहे.
काल सदाभाऊ खोतांनी साहेबांवर वक्तव्य केलं, त्यावर दादांनी देखील प्रतिक्रिया दिली की सदाभाऊ खोतांनी असं वक्तव्य नव्हतं करायला पाहिजे. कसं बघताय या वक्तव्याकडे? असं विरोधी पक्षाने
नाही, पवार साहेब आदरणीय सगळ्यांचेच आमचे दैवत आहेत किंवा कुठल्याही मोठ्या व्यक्तीविषयी असं बोलणं उचित नाहीच आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा आम्ही मनापासून निषेध करतो, एवढं मात्र आहे. कारण कुठेच असं होता कामा नये ही अशी आमची सगळ्यांचीच मनापासूनची इच्छा असते आणि ज्यांना आम्ही सगळेच दैवत मानतो त्यांच्याविषयी तर आम्हाला ऐकून घ्यायलाही आवडणार नक्कीच नाही.
शहरी भागामध्ये आता प्रामुख्याने तुम्ही दौरा करताय, लोकसभेला जो प्रकार झाला होता, जे आपल्याला लीड कमी मिळालं होतं, इथून पुढचं जे काही वातावरण आहे, तुम्ही दौरा करताय, काय लोकांमध्ये प्रतिसाद मिळतोय, लोकांकडून काय ऐकायला मिळतं?
नाही, लोक तेच म्हणतात की म्हणजे आता बारामतीचा अनेक काला म्हणजे अनेक वर्षापासूनचा ट्रेंड होता की वरती लोकसभेला आदरणीय ताईंना द्यायचं आणि नंतर दादांना द्यायचं, हे त्यांचं ते जे गणित ठरलेलं होतं, त्यामुळे लोकांनी मागच्या वेळेला तसं केलं होतं. त्यामुळे मला वाटतं प्रत्येकाच्या मनामध्ये हे आहेच आहे.
वाटतंय का 23 तारखेला गुलाल आपला असेल?
अर्थात, अर्थात, अर्थात.